नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बंटी पाटील यांनी महायुती सरकारवर आरोप केला आहे की राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या या 2 महिन्यात परभणीमध्ये पोलीस कोठडीमध्ये एकाचा मृत्यू झाला, तर बीडमध्ये एकाची हत्या झाली, तर बदलापूरमध्ये अत्याचार झाला. या सर्व घटनांवरून आमदार बंटी पाटील यांनी सरकारवर निशाणा साधत म्हटले आहे की राज्यात महायुती सरकारने सत्तेसाठी जसा प्रयत्न केला तसा राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही आहेत. बदलापूरच्या घटनेनंतरही महायुती सरकार सुधारले नाही. परभणी, बीड, बदलापूरमधील घटनांमुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. सरकार म्हणून जी भूमिका घ्यायला पाहिजे होती ती दिसून येत नसल्याचा आरोप आमदार बंटी पाटील यांनी केला आहे. तर बंटी पाटील बोलताना हे देखील म्हणाले की एवढ्या सर्व घटना होऊन देखील अजून देखील सुव्यवस्था अजिबात सुधारलेली नाही आणि कल्याण, पुणे येथे कोयता घेऊन गँगवार सुरूच आहेत, अर्थकारण बिघडले आहे, अशी त्यांनी जोरदार टीका महायुती सरकारवर केलेली आहे. आणि अर्थातच गृह खाते हे देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजप यांना मिळाले असून तर गृह खाते ते मुख्यमंत्री यांच्याकडे असून देखील हेच खातं व्यवस्थित चालत नाही असं देखील त्यांनी टीका केलेली आहे. आणि या टीकेचं समर्थन अख्ख्या महाराष्ट्रभर होत आहे मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये या महिन्याभरात भरपूर गुन्हे दाखल झालेले आहेत. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसले जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.